Ahilyanagar जिल्ह्यातलं निसर्ग पर्यटन स्थळ असलेला भंडारदरा धरण परिसरामध्ये सलग सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर सध्या मोठी गर्दी होतीये आणि त्यामुळे पोलिसांनी धरण परिसरात आता एकेरी वाहतूक केलेली आहे. नियमांचं पालन करण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. तर Ahilyanagar जिल्ह्यातल्या कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य परिसरामध्ये निसर्ग पर्यटनाला मोठी गर्दी होत असते. भंडारदरा धरण परिसरामध्ये अनेक मनमोहक धबधबे पर्यटकांना नेहमीच आकर्षित करत असतात आणि या सर्व पार्श्वभूमीवर अशा प्रकारे निर्णय घेण्यात आलेला आहे. भंडारदरा धरण, रंधा धबधबा, कोकणकडा, हरिश्चंद्रगड, कळसुबाई शिखर, अमृतेश्वर मंदिर, रतनवाडी या प्रेक्षणीय स्थळी जाण्यासाठी एकेरी वाहतूक केली जाणार आहे.
या दिवशी सलग सुट्ट्या आल्यामुळे भंडारदरा धरण येथे होणारी गर्दी लक्षात घेता एकेरी वाहतुकीकरता माननीय पोलीस अधीक्षक जिल्हा Ahilyanagar यांच्याकडून महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 33(1)(ब) अन्वये एकेरी वाहतुकीकरता आदेश प्राप्त झालेले आहेत. त्या अनुषंगाने मी आपणास सांगू इच्छितो की ज्या पर्यटकांना भंडारदरा धरण येथे जायचे आहे त्यांनी वारंघुशी फाटा, वाकी फाटा इथून भंडारदरा गावामध्ये प्रवेश करायचा आहे. आणि
Zee 24 Taas.